टर्की टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सदस्य स्वागत पाहूया आज ठळक घडामोडून किरण राजकर्मी प्रभारी अधिकारी जत पोलीस स्टेशन आ, काल दिनांक का आठ बारा दोन हजार चोवीस रोजी शिवप्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी जत शहरामध्ये एक रॅली काढण्यात आलेली होती तर त्या रॅलीला आम्ही योग्य तो पोलीस बंदोबस्त दिलेला होता आणि त्या रॅलीमध्ये आम्ही रॅलीचे जे आयोजक होते त्यांना रितसर आपण परवानगी देऊन रॅली आणि पोस्टर लावण्याबाबत कळवण्यात आलेले होते परंतु बंदोबस्तावरती असणारे जे आमचे अधिकारी होते त्यांना त्या ते ठिकाणी एक अफजलखानाचा वध हे पोस्टर लावत असल्याबाबत निदर्शनास आलेले होते तेव्हा त्यांना त्या जे परवानगी पोस्टरची लावण्याच्या परवानगीबाबत विचारले तर तशी काही परवानगी नसल्यामुळं आम्ही आमचे जे अधिकारी यांना की आपण रितसर परवानगी घेऊनच अशा प्रकारचे पोस्टर्स नगर परवानगी घेऊन लावावे अशा आमच्या बंदोबस्तावरील कर्मचारी अधिकारी यांनी त्याला सांगितलेले आणि त्यामुळं तरी तिथं थोडं ते, ते, ते अफ्सुलखानाच्याब हे पोस्टर लावण्यात येतो असताना आमच्या अधिकाऱ्यांनी मग त्यावर आक्षेप घेऊन त्यांना ते ताब्यात घेतलेलं आहे आणि ते पोलीस स्टेशनमधून येऊन जमा करण्यात आलेलं आहे परंतु काही अशा प्रकारे माहिती पसरवण्यात आली की पोलिसांना पोस्टर फाडले आहे वगैरे परंतु असा कोणताही प्रकार काल दिनांक का घडलेला नाही आम्ही फक्त ते पोस्टर सुरक्षिततेच्या दृष्टीने आमच्या इथे आणून फक्त आम्ही जमा करण्यात आलेले आहे अशा प्रकारे फाडण्याचा कोणताही प्रकार झालेला नाही तरी आम्ही शिवप्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते आहेत ते काल रोजी पोलीस स्टेशनला आलेले होते त्यांना आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय एस डी पी ओ साहेब यांना पण सांगितलेलं आहे आणि त्यांना ते गोष्ट आम्ही दा दाखवून पण देण्यात दा आलेले आहे त्याच्यामध्ये त्यांचं व्यवस्थितपणे समाधान झालेलं आहे तरी जत शहर हे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस आणि जत रहिवाशी शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते यांचं सहकार्य असा आम्हाला असतं आणि पोलिसांचं पण त्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारे जत शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था निर्माण होऊ नये याचं आम्ही देखील त्या काटेकोरपणे बंद पोलीस बंदोबस्त देऊन त्याचं पालन करत आहोत बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला